माझा व्हायरल व्हिडिओ ऑलरेडी एक आहेच धिरडीचा, परत मी तुम्हाला दाखवणार आहे धिरडी, ती म्हणजे बेसन पिठाची. फक्त आणि फक्त बेसन पीठ टाकायचे, दुसरं काहीही न टाकता. अगदी जसं अंड्याचं चिपटं होतं ना, आमलेट जसं होतं ना, सेम तसाच स्मेलही तसाच येतो, चवही तशीच लागते आणि दिसायला पण तसंच आहे. तर चला आपण करूयात अंड्या म्हणजे अंड्यासारखीच तर बेसन पिठाची धिरडी. तर आधी मी जनरल धिरडी दाखवली होती, तर तो माझा व्हायरल व्हिडिओ झालेला आहे. तर आता आपण 5 ते 6 प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या धिरड्या पाहणार आहोत. बघतच असाल तुम्ही, बघा किती क्रिस्पी पण झालेली आहे. तुम्हाला कळणार पण नाही की हे अंडा आहे की धिरडी आहे. हे बघा, आणि स्मेल तर तुम्ही जर कोणाला दाखवलात ना तर ते अंड्याचं चिपटं किंवा आमलेट आहे असंच म्हणतील. हे बघा, उलटताना पण सोपीच पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला. बिलकुल खाली चिटकणार नाही, जाळीदार बनणार आहे, क्रिस्पी बनणार आहे. तुम्हाला धिरडीसारखी बनवायचं असेल धिरडीसारखं बनवा, आमलेटसारखं बनवायचं असेल आमलेटसारखं बनवा, तुम्हाला उत्तप्प्यासारखं बनवायचं असेल उत्तप्प्यासारखं बनवा, तुम्हाला डोस्यासारखं बनवायचं असेल डोस्यासारखं बनवा. टोटल 4 ते 5 वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे मी तुम्हाला दाखवणार आहेत. बघा, बिलकुल खाली चिटकत पण नाही, जाळीदार पण झालेला आहे. तर ही फक्त एक पद्धत आहे, एक प्रकार आहे. तर असे 4 ते 5 प्रकार मी तुम्हाला वेगळे वेगळे धिरडीचे दाखवणार आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. थोडी जरी मदत झालेली असेल ना, सबस्क्राईब नक्कीच करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. सपोर्ट नक्कीच करा, बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. चला सुरू करूयात रेसिपी. त्यासाठी मी घेतलेली आहे बघा मिरची, जिरे आणि लसण. तर तुम्हाला जेवढं घ्यायचे तुम्ही तेवढी क्वांटिटी घेऊ शकता. स्पायसी खात असाल तर जास्त मिरची घ्या. त्यानंतर बघा कूट करून घेतलेला आहे मिरची, लसण आणि जिरे, आणि व्यवस्थित आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. जसं आपण अंड्यामध्ये आपल्याला आमलेट करायचं असतं तेव्हा आपण मिक्स करतो ना, सेम सेम त्याच पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये हळद आणि मीठ पण तुम्ही टाकू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता. तर पाणी टाकलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगते किती थिकनेस पाहिजे, म्हणजेच किती पातळ आपल्याला हे बनवायचं आहे सांगते मी तुम्हाला. तर याच्यामध्ये गाठी होऊ नयेत म्हणून मी याचा वापर केलेला आहे. तर अवेलेबल असेल तर ठीक, अवेलेबल नसेल तर एखाद्या स्पूननी म्हणजे चमचनी पण तुम्ही असं फिरवलात तरी चालेल. थिकनेस बघू शकता तुम्ही, मी किती पातळ केलेला आहे बघा, एवढं करून घ्यायचे.
त्यानंतर मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी मला सांगितलं होतं की ताई हाताने तुम्ही कशाला ते गाठी सेल करता, काही पद्धती आहेत, तर ही पद्धत मी वापरलेली आहे. थोडीशी हळद टाकून घेऊयात. तर सगळंच टाकून घेतलेलं आहे, आपण मिक्स करून घेऊयात. तर तवा मीडियम आचेवर ठेवायचा आहे. तर तव्यावर आपण व्यवस्थित तेल टाकून घेऊयात. पहिली dhirdi आहे तर लक्षात ठेवा, पहिली dhirdi थोडीफार खाली चिटकतेच, तर त्यामुळं थोडं बऱ्यापैकी ऑइल टाका. आणि दुसरी गोष्ट, नॉनस्टिक तवा असेल तरीही चालतो आणि घरगुती जे भाकरी करतो तर आपण चपाती करतो तो तवा असेल तरीही चालतो. सेम सेम हीच प्रोसिजर करा, 100% तुम्हाला बिलकुल मी गॅरंटी देऊन सांगते की एकदम परफेक्ट तुमच्या dhirdi म्हणा, डोसा म्हणा, जे काही आहे ते बनून रेडी होईल. तर बघा मी सांगितलं तशी प्रोसिजर करा, स्किप न करता. तव्यावर छान ऑइल पसरवलेलं आहे बघा. त्यानंतर हे बघा असं टाकायचं आहे आपल्याला, जसं आपण अंड टाकतो सेम ती पद्धत आहे, सेम त्या पद्धतीनं टाकून घ्यायचे. स्किप न करता दाखवत आहे, स्किप न करता पहा, कारण काही सिक्रेट टिप्स असतात, तर त्या टिप तुम्हाला नाही समजल्या, काही सिक्रेट पद्धत असतात त्या नाही समजल्या तर तुमचं व्यवस्थित येणारच नाही, त्यामुळे स्किप न करता पहा. तर बघा हे शिजलं कसं ओळखायचं, तर बघा ही साईडनं हळूहळू अशी सुटल्या जाते. बघा ही आदर होते, हे बघा अशा पद्धतीनं. बिलकुल घाबरायचं नाहीये, स्लो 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 खालच्या साईडने हे बघा असं करून घ्यायचे सगळीकडून. खालच्या साईडने सगळीकडून निघाल्याच्या नंतर डायरेक्ट आपल्याला उलटून घ्यायचे. हे बघा, वाव मस्तच. व्यवस्थित शेकून घ्या दोन्ही साईडनी आणि काढून टाका. लगेच तुम्हाला दुसरी पद्धत सांगते. दोन्ही साईडनी छान भाजून झाले, कडक भाजायचं असेल तर परत जास्त वेळ हे करा. तर मी काढून घेते, दुसरी पद्धत सांगते लगेच. आपण जे आधी केले त्याला तुम्ही उत्तप्पा म्हणू शकता, कारण थोडंफार जाडसर आहे. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये मी जेवढा आपण तयार केलेला आहे त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, मीडियम साईजची एक वाटी. तर बरंचसं ते पातळ झालेलं आहे, तर तसंच पातळ करायचे. बघा तुम्ही बघू शकता, हे बघा एवढं पातळ केलेलं आहे. तर तवा आपल्याला कमी आचेवर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर एक सिक्रेट पद्धत सांगते तुम्हाला मी. बघा आधी टाकलेला आहे 2 ते 3 टेबलस्पून ऑइल, त्यानंतर टाकलेला आहे 1 टेबलस्पून मीठ आणि त्यानंतर टाकलेलं आहे पाणी. थोडंसं पाणी टाकून घ्या आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला. अशाच माझ्या सिक्रेट टिप्स असतात मधात मधात, म्हणून स्किप नका करू, व्यवस्थित पहा. तर ते पाणी टाकून विरघळून आपण तव्यावर टाकून दिलेलं आहोत. तवा एकदम कमी आचेवर केलेला आहे आणि बघा आपण पुसून घेत आहोत.
व्यवस्थित. तर ही ट्रिक वापरा, बिलकुल खाली डोसा असं उत्तप्पा काहीही चिटकणार नाही, बिलकुल चिटकणार नाही. जेव्हा तुम्ही टाकसाल ना तर ते आदरवरती येईल. चला त्यानंतर टाकून घ्यायचे ऑइल. व्यवस्थित पसरून घेतले मी ऑइल. हे बघा किती पातळ आहे. तर एक दोन वेळेस खालीवरी करा, कारण जे घट्ट असतं ते खाली जाऊन बसतं आणि वरती पातळ पातळ येतं. आणि त्यानंतर टाकून द्यायचे बघा अशा पद्धतीनं. मस्त छिद्र छिद्र पडलेले आहेत, धिरडीला असे छिद्र असतात. तर बघा हे काही वेळाने ना पूर्ण क्रिस्पी होतं अगदी. तुम्ही याला डोसा पण म्हणू शकता आणि पूर्ण कटकटने ना सुटतं, व्यवस्थित वरती वरती येतं. हे बघा दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं एकदम आदर होतं, एकदम वरती येतं, म्हणजे तुम्हाला काढायला खूप सोपं जातं. जे मी सांगितलं होतं ना ते पाण्याचं विरघळून, तर त्यामुळं बघा मस्तच. तर सगळ्या साईडने आपण काढून घेऊया आणि पलटून टाकूया. व्यवस्थित भाजून घ्या दोन्ही साईडने. मस्त क्रिस्पी करायचं असेल क्रिस्पी करा. चला लगेच पुढची धिरडी बनवून घेऊयात. पुढची पण सिक्रेट पद्धत पहा. बघा दोन्ही साईडनी मस्त भाजून घेतले मी, जळून दाखवते तुम्हाला. वाव. चला पुढची धिरडी करून घेऊयात वेगळ्या पद्धतीनं. परत तव्यावर पाणी टाकायचे, जे आपण तयार केलेलं आहे ते व्यवस्थित पुसून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला ऑइल बिलकुल वापरायचं नाही आहे, फक्त आपण चपातीला जसं लावतो तसं शिंपडून घ्यायचे. बघा जसं मी शिंपडवले तसं. त्यानंतर लगेच वाटीमध्ये टाकायचे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्या आधी. खालच्या साईडचं जे असतं ते खालीच बसतं पीठ आणि वर पूर्ण पातळ येतं, तर व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर बघा कशा पद्धतीनं टाकायचे. हे बघा सरळ टाकून द्यायचे आपल्याला आणि तव्यानी हे बघा असं करून घ्यायचे. जेवढंही तुम्हाला करून घेता येईल तेवढं करून घ्यायचे, पूर्ण पतली लेअर करून घ्यायचे. आणि बघितलंय तुम्ही की खाली तेल पण मी बिलकुल लावलेलं नाही आहे, थोडंसं शिंपडले फक्त. तर हे बघा असं होतं, पूर्ण साईडनी निघतं पण. बघा दाखवते मी तुम्हाला. आधीचं बघा किती मस्त क्रिस्पी झालंय, थंड झाल्याच्या नंतर पण अगदी मस्त क्रिस्पीच राहिलेलं आहे. एवढं आदर होतं ना हे की हाताने पण आपण काढू शकता. बघा थोडंसं वर केले मी, बघू शकताय तुम्ही. हे बघा चला पलटून घेऊयात.
बघा सगळ्या बाजूंनी हे बघा असं करून घ्यायचे. तुम्हाला जर भीती वाटत असेल बिलकुल घाबरायचं नाहीये. सरळ हे बघा अशा पद्धतीनं. वाव, मस्तच. क्रिस्पी करा तर तुम्हाला कोणीच म्हणणार नाही की हे डोसा नाही म्हणून, सगळ्यांना डोसाच आहे असं वाटेल. बघू शकता तुम्ही किती पतलं आहे हे बघा. काढून घेतले मी बघा. त्यानंतर लगेच दुसरं सिक्रेट पद्धत सांगते तुम्हाला वेगळ्या पद्धतीची धिरडी कशी बनवायची. तर बघा सेम पद्धत, तव्यावर टाकलेलं आहे पाणी, व्यवस्थित पुसून घ्यायचे. आणि हे तर सेम पापड जसं लागतं ना पापडासारखीच होतं बघा. तर कसं टाकायचं आपल्याला सांगते मी. बघा तव्यावर आपण बिलकुल ऑइल टाकलेलं नाहीये. तर हे बघा असं करायचं आपल्याला, डायरेक्ट टाकायचे. बघा मी कसं टाकत आहे. जास्त मोठे मोठे जर छिद्र पडले असतील म्हणजे स्पेस मोठा मोठा जर दिसत असेल तर थोडं थोडं नंतर टाकून घ्या आतमध्ये. तर हे बघा साईडनी पण मी गोल करून घेते. सरळ टाकून द्यायचं, बिलकुल घाबरायचं नाही. जशी मी प्रोसिजर सांगितली तसं करा, बिलकुल तुम्हाला कसलेच हे होणार नाही, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मदत होईल. जसं सांगितलं तसं करा तुम्ही. हे बघा जर जास्त मधामध्ये जागा सुटली असेल तर ती थोडं थोडं टाकून घ्या, कसलाच तुम्हाला त्रास होणार नाही. बघा जसं सांगितलं तसं करा. तर चला मस्त भाजू देऊया. अगदी पापडासारखंच होतं हे. तर बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, वाव, मस्तच. क्रिस्पी करा वाटत असेल तर क्रिस्पी करा, करायचं नसेल तर क्रिस्पी असेही खाऊ शकता. स्मेल तर अप्रतिम येत आहे. तर चला काढून घेऊया आणि दुसरी पद्धत पाहूया लगेच. बघा जवळून दाखवते तुम्हाला मी काढत आहे. ह्याच्यापेक्षाही तुम्ही क्रिस्पी करू शकता. व्हिडिओ मोठा होत आहे पण तुम्हाला दाखवल्याशिवाय कसं समजणार. बघा किती छान जाळ्या पडलेल्या आहेत, मस्त क्रिस्पी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. नक्कीच ट्राय करा आणि थोडी जरी मदत झाली असेल ना सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला दुसरी प्रोसिजर बघूयात. तर यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी ऑइल टाकायचे. जसं आपण आमलेट करतो तशा पद्धतीनं आपल्याला ऑइल टाकायचं आहे. बघा मी 2 टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे आणि त्यानंतर बघा जसं आपण चिपटं टाकतो तसं टाकायचे. बघितले तुम्ही अशा पद्धतीनं. आणि हे पसरून घ्यायचे. जसं आपण आमलेट करतो सेम सेम ती पद्धत यूज करायची आहे.
तुम्ही भज्जे खाताना तर सेम भज्याची चव लागती. जे पपडी म्हणतात कोणी किंवा जे चिवड्यामध्ये ते हे असतं बघा, शेव किंवा पपडीसारखं असतं, मस्त तसंच लागतं. तर एक सिक्रेट पद्धत सांगते बघा, याला लगेच पलटवायला पाहू नका, लगेच उलटायला पाहू नका. बऱ्यापैकी तुम्हाला खालच्या साईडनी मस्त क्रिस्पी करून घ्यायचे आणि त्यानंतर स्लो स्लो आपल्याला काढून घ्यायचे. दाखवतेच मी तुम्हाला. तर बघा राहिलेलं पण मी साईडनी टाकून घेत आहे व्यवस्थित गोल आकार करण्यासाठी. बिनधास्त करा, बिलकुल घाबरू नका. मी जी सांगितली ती सिक्रेट, मी जे सांगितली ती ट्रिक वापरा आणि मस्त एन्जॉय करा, मस्त खा. तर कसं ओळखायचं आपलं झालेलं आहे म्हणून, तर बघा वरच्या साईडने पूर्ण आपल्याला शिजल्यासारखं दिसतं. तर सरळ बघा खालच्या साईडने किती लवकर सुटत आहे. चला पलटून घेऊयात. वाव, मस्तच. याहीपेक्षा तुम्हाला क्रिस्पी करायचं असेल, ब्राऊन कलर करायचा असेल तर बराच वेळ आणखी तुम्ही त्या साईडने ठेवू शकता. बघा जवळून दाखवते तुम्हाला. दोन्ही साईडने छान भाजून घेतले मी. तुम्हाला परत आणखी जास्त भाजून घ्यायचं असेल तर तुम्ही जास्त भाजून घेऊ शकता. तर मला सांगा तुम्ही याला काय म्हणता, उत्तप्पा म्हणता, डोसा म्हणता, पराठा म्हणता किंवा धिरडी म्हणता. कारण मी जी यूज करते धिरडीला पद्धत सेम केलेली आहेत, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला दाखवलेल्या आहे. तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती पण कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते पण सांगा आणि तुम्ही जीही पद्धत तुम्हाला आवडेल, जीही सोपी वाटेल ती करून पहा. मस्त लागतं, एकदम खरपूस पण होतं. असेच माझे नवीन नवीन युनिक रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा केलेले सगळेच दाखवत आहेत. आतापर्यंत क्रिस्पीच आहेत, हे मऊ होत नाहीत. जसे आपण जास्त वेळ जर केलात क्रिस्पी तर क्रिस्पीच राहतात. बघा, चला भेटूयात अशाच एका नवीन युनिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मस्त खा, एन्जॉय करा. Thank you.